महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे या ठिकाणी एका विद्यार्थ्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किरकोळ कारणातून झालेल्या वादातून चार जणांनी रक्तरंजित बदला घेतलाय. आरोपी विद्यार्थ्यांनी धारदार शस्त्र आणि कोयत्यानं पीडित विद्यार्थ्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. शाळेसमोरच विद्यार्थ्याची हत्या केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आर्यन बेडेकर असं हल्ला झालेल्या एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचं नाव आहे. तो तळेगाव रेल्वे स्टेशन परिसरातील सिद्धार्थनगरमध्ये वास्तव्यास आहे. आर्यनचे ओळखीचे असलेले शिवराज कोळी, संतोष कोळी, आशिष लोखंडे आणि पोळ्या लोखंडे यांनीच हा हल्ला केल्याचा संशय आर्यनच्या कुटुंबियांना आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी मृत आर्यनचा आरोपींसोबत किरकोळ कारणातून वाद झाला होता. याच वादाचा बदला आरोपींनी घेतलाय. शुक्रवारी दुपारी आर्यन बेडेकर हा तळेगाव दाभाडे येथील सरस्वती विद्यालयासमोर उभा होता. यावेळी अचानक आलेल्या आरोपींनी आर्यनवर कोयता आणि धारदार शस्त्रानं हल्ला केला. आरोपींनी आर्यनच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर गंभीर घाव घातले. यामुळे आर्यनचा जागीच मृत्यू झालाय. हा हल्ला झाल्यानंतर सर्व संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झालेत. घटनेची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीनं आर्यनचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांना आता हल्लेखोरांची माहिती मिळाली असून त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. किरकोळ वादातून एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याची अशा प्रकारे हत्या झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.